नमस्कार शेतकरी व पशुपालक बंधूंनो, धेनु मशिनरी आपल्यासाठी घेऊन आले आहे फक्त ५,०००च्या बुकिंग अमाऊंटमध्ये आयएसओ दर्जाचे मिल्किंग मशीन, तेही घरपोच. दुग्ध व्यवसायातील ही छोटीशी गुंतवणूक आपल्या माई माऊलीचे कष्ट कमी करून दुग्ध व्यवसायात भरभरून आनंद देऊ शकते. चला तर मग जाणून घेऊयात धेनु मशिनरीमधून मिल्किंग मशीन खरेदी करण्याचे फायदे. उत्तम दर्जा, वाजवी किंमत आणि झिरो मेंटेनन्स हेच आमच्या मिल्किंग मशीनचे मुख्य उद्दिष्ट आहे. अत्याधुनिक तंत्रज्ञानाद्वारे तसेच ब्रँडेड स्पेअर पार्ट्स वापरून या मशीनची निर्मिती केली गेली आहे. विशेष म्हणजेच गाई आणि म्हशीसाठी एकच मिल्किंग मशीन चालते. म्हशीसाठी स्वतंत्र मशीन घेण्याची गरज पडत नाही. मशीनच्या गॅरंटीबद्दल सांगायचं झालं तर 1 वर्ष मोटार आणि पंपाला पीस टू पीस रिप्लेसमेंट गॅरंटीची सुविधा दिली जाते. आणि हो, जनावरांच्या संख्येनुसार विजेवर व इंजिनवर चालणाऱ्या विविध मॉडेल्समध्येही मशीन उपलब्ध आहे. आणि विशेष करून सांगायचं झालं तर मशीनच्या डिलिव्हरीसह वर्षभर फ्री तात्काळ सर्व्हिस सपोर्ट आणि इन्स्टॉलेशनची सुविधा उपलब्ध करून दिली जाते. तसेच महिलांच्या वापरासाठी ही मशीन अत्यंत सोयीस्कर व सुरक्षित आहे. अत्याधुनिक दर्जाचे मिल्किंग मशीन असल्याकारणाने एकदा मशीनने धार काढल्यानंतर पशुपालकांना परत हाताने धार काढायची गरज लागत नाही. मशीनची थेट कंपनी ते ग्राहक विक्री सुविधा असल्याकारणाने मशीनच्या खरेदीवर शेतकऱ्यांना आकर्षक भेटवस्तू व भरघोस डिस्काउंट दिला जातो. आयएसओ मानांकन प्राप्त मशीन असल्याने शासकीय अनुदानासाठी लागणारी सर्व कागदपत्रे मशीनसोबतच पशुपालकांना उपलब्ध करून दिली जातात. पशुपालक बांधवांसाठी फक्त ५,००० रुपयांच्या बुकिंग अमाऊंटवर ऑल महाराष्ट्रात कॅश ऑन डिलिव्हरीची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. तर मग पैशाकडे न बघता माई माऊलीच्या हाताकडे बघा आणि आपल्या माई माऊलीला नको नकोशा वाटणाऱ्या दुग्ध व्यवसायामध्ये आनंद आणण्यासाठी तरी आजच आपले मिल्किंग मशीन बुक करा आणि आपला दुग्ध व्यवसाय सोपा करा. मिल्किंग मशीनच्या अधिक माहिती व ऑर्डरसाठी संपर्क ८६६९३१००13, ९७६६67८२८५, ९०२११८४०५५ आणि ७६२३८८१०००. धन्यवाद.